आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. युवक आणि सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत आणि करमाळामध्ये काय परिस्थिती आहे याबाबत ते आता सांगणार आहेत. अ, नाव काय तुमचं?
नमस्कार, मी सचिन दिलीप शिंदे, देव देवीचा माळ ग्रामपंचायतीचा उपसरपंच आहे.
हं.
श्री देवीचा माळ ग्रामपंचायतीचा उपसरपंच आहे. आता जे वातावरण लोकसभेचं चाललेलं आहे ते सध्या पूर्णपणे मोदीमय चाललेलं आहे. सध्या करमाळा तालुक्यात विकासप्रिय आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार सर्वांचे आदरणीय नेते जयवंतराव जगताप, बागल गटाच्या नेत्या रश्मिताई, तसेच भाजपचे शहराध्यक्ष जिल्हा उपप्रमुख गणेशभाऊ चिवटे आणि एकनाथ शिंदे गटाचे जे जिल्हाप्रमुख आहेत महेशदादा चिवटे, हे सगळे नेते मंडळी एका साईडला असल्यामुळं नक्कीच भाजपसाठी हे वातावरण खूप चांगलं आहे या तालुक्यात.
बरोबर. इथं किती लीड मिळू शकते काय?
इथं कमीत कमी वीस ते बावीस हजाराचं लीड कमळाला करमाळा तालुक्यातून नक्कीच भेटेल.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत त्यांना मताधिक्य मिळू शकतात.
हो, नाईक निंबाळकर साहेबांना इथून वीस ते पंचवीस हजाराचं मताधिक्य करमाळा तालुक्यातून शंभर टक्के मिळू शकतं.
माननीय शरद पवार साहेबांनी अ, आरक्षणाच्या प्रश्नासाठी गेल्या पन्नास वर्ष राजकारणामध्ये कधी प्रयत्न केले किंवा काय केले असं तुम्हाला वाटतंय का काय?
नाही, आरक्षणाचा मुद्दा तो तर आहेच, म्हणजे सगळ्या पक्षांनी ते आता सध्या फक्त हे करायचं, पेंडिंग ठेवायचं असं ठेवलं आहे, पण आरक्षणाबाबत कुठल्याही एका नेत्याने अजून तरी उघड भूमिका घेऊन आरक्षणाला पाठिंबा दिला नाही. तसेच संजय मामा शिंदे जे आत्ताचे आमदार आहेत किंवा आमचे जयवंतराव जगताप आहेत, यांनी आरक्षणाबद्दल मराठा समाजाची बाजू नक्कीच मांडलेली आहे. संजय मामा शिंदेंनी विधानसभेतही आवाज उठवलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा तसेच संजय मामा शिंदेंनी आमच्या ग्रामपंचायतीसाठी साडेचार कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याचं फलित नक्कीच नाईक निंबाळकरांना मताच्या रूपात मिळेल आणि एक करमाळा शहरातून आणि टोटल तालुक्यातून खूप मोठं मताधिक्य या भाजप
म्हणजे या भागामध्ये भाजपनं कामं केलीत असं वाटतंय का तुम्हाला?
हो नक्कीच केलीत भाजपने.
काय काय कामं केलीत असं वाटतंय?
भाजपनी रस्त्याची कामं भरपूर केलेली आहेत. तसेच जे आमच्यासारखा युवक वर्ग आहे तो देशाचे पंतप्रधान म्हणून फक्त नरेंद्र मोदीकडे पाहतोय, कारण विरोधकाकडे त्या ताकदीचा किंवा त्या ह्याचा एक उमेदवारच नाही आहे पंतप्रधान पदाचा, त्यामुळं भाजपसाठी या वातावरण चांगलं आहे.
भाजपची सभा झाली मोदी साहेबांची, तेव्हा गेलता का तुम्ही?
हो, गेलतो ना.
काय वातावरण होतं?
फुल फुल भाजपचं वातावरण आहे.
ओके, किती लोक आले ते?
साधारणतः एक तीन साडेतीन लाख लोक होते.